मूर्खांशी वाद घालणे, निंदा करणाऱ्यांना प्रत्युत्तर देणे आणि नीच लोकांशी वादविवाद करत बसणे हे शहाणपणाचे नाही तर मूर्खपणाचे लक्षण आहेत. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ह्या भक्तिमय चॅनलवरती. आजच्या जगात ही गोष्ट समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण आजच्या धावपळीत आपण रोज नको असलेल्या नकारात्मकता, तणाव आणि वादांच्या जाळ्यात अडकलेलो असतो. प्रत्येकजण आपल्याला मागे पाडण्याचा, फालतू गोष्टींमध्ये गुंतवण्याचा किंवा आपली ऊर्जा चोरून नेण्याचा प्रयत्न करत असतो. अशा वेळी कधी कोणाला आणि कसं इग्नोर करायचं, टाळायचं हे जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही आयुष्याच्या खऱ्या शर्यतीतून हळूहळू बाहेर फेकले जाल. तुम्ही कितीही प्रयत्न केलं तरी तुम्हाला यश काही मिळणार नाही. पण जी व्यक्ती दुर्लक्ष करण्याच्या कलेत मास्टर असते तीच पुढे जाते, तीच आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करते आणि तिचा आयुष्याचा खरा खेळाडू बनते. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे अशा काही जबरदस्त गोष्टी ज्यामुळे तुम्ही इग्नोर करायला शिकाल. आणि हो, नुसतं इग्नोर नाही तर असं की लोक तुमच्या मागे पळत यायला मजबूर होतील आणि यायलाच पाहिजे. त्यासाठी हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये गॉड is great असे तुम्ही टाईप करा. जेव्हा तुम्ही हे मार्ग आत्मसात कराल तेव्हा तुमची मनशांती तर टिकून राहीलच, पण त्यासोबत तुम्ही लोकांच्या गर्दीतून वेगळे सुद्धा दिसाल, जे प्रत्येक गोष्टी छोट्या गोष्टींवर प्रतिक्रिया देतात आणि स्वतःला गुंतवून ठेवतात. जर तुम्ही वेगळे असाल, तुम्ही त्या गर्दीच्या पुढे असाल, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात यशाचा मार्ग आपोआप खुला होणार आहे. तर मी तुम्हाला आज असे प्रभावी आणि आयुष्य बदलणारे मार्ग सांगणार आहे ज्यामुळे तुम्ही इग्नोर करणं शिकाल आणि ज्याने हे कौशल्य आत्मसात केले समजा त्याच्या आयुष्याचा खेळच बदलून गेला. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक बोनस पॉइंट देणार आहे जो तुम्हाला आयुष्यात खूप उपयोगी ठरणार आहे आणि तुम्हाला या जगातील सामान्य लोकांच्या गर्दीतून पूर्णपणे वेगळं उभं करेल, एक स्वतंत्र ओळख निर्माण करेल. त्यासाठी हा संदेश तुम्ही अजिबातच स्किप करू नका. हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. सर्वात प्रथम आपल्याला जर जी गोष्ट करायची आहे ती करायची आहे की आपल्या बुद्धीवर, आपल्या मनावर, आपल्या वाणींवर ताबा मिळवायचा आहे. तुम्ही इग्नोर करायला शिकायचं असेल तर आधी हे समजून घ्या, हा सगळा खेळ तुमच्या मनाचा आहे. आयुष्यात आपल्याला अनेकदा अपयशांचा सामना करावा लागतो. मग ते परीक्षेमध्ये नापास होणं असो, व्यवसायाला तोटा असो किंवा आपल्या नात्यात आलेला कटुपणा, दुरावा असो.
अशा वेळी आपल्या मनात एक संघर्ष सुरू होतो. बाहेरच्या परिस्थितींमुळे निराशा येते आणि आपलं मन हे खचून जातं, विचलित होतं. तेव्हा आपल्याला गरज असते एका मजबूत मानसिकतेची, एका सकारात्मक दृष्टिकोनाची, एका पॉझिटिव्हिटीची, जी आपल्यातून त्या निगेटिव्हिटीला बाहेर काढू शकेल. होय, मनाची स्थिती हीच माणसाची सर्वात मोठी ताकद असते आणि कमजोरी सुद्धा. मनाला नियंत्रण करणे हे सर्वात मोठी कला आहे. जर तुम्ही तुमच्या मनाला निगेटिव्ह विचारांपासून मुक्त ठेवलं तर तुम्ही प्रत्येक परिस्थितीत स्थिर राहाल आणि यशस्वी सुद्धा, कारण तुम्हाला त्यातून एक पॉझिटिव्हिटी मिळते आणि मन शांत असेल तर योग्य दृष्टिकोनाने आपण विचार करतो आणि हाती घेतलेलं काम हे सक्सेस होत असतं. लक्षात ठेवा, जग नेहमी तुमच्या इच्छेनुसार चालणार नाही. सगळेच लोक तुमचं म्हणणं सुद्धा समजून घेणार नाहीत. प्रत्येक परिस्थिती तुमच्या अपेक्षेप्रमाणे बदलणार नाही, कारण तुमच्यासारखे विचार करणारे सगळेच नाही. जर तुम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये लक्ष देत राहिलात तर तुम्ही थकून जाल. दिवसभर काम करून जेवढा आपण थकत नाही तेवढे आपण विचार करून थकत असतो. लोकांना आणि काही गोष्टींना दुर्लक्ष करायला शिका, नजरअंदाज करायला शिका. हे अधिक चांगल्या पद्धतीने समजून घेण्यासाठी गुलाब आणि काट्यांचं उदाहरण घ्या. गुलाब सुंदर असतो पण त्याला काटेही असतात. तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी काटे पूर्णपणे नाहीसे करू शकत नाही, पण काट्यांपासून वाचून फुलांपर्यंत पोहोचणे एकदम शक्य आहे. हेच आयुष्याच्या प्रत्येक परिस्थितीला लागू होत असतं मित्रांनो. प्रत्येक ठिकाणी काहीतरी त्रास, अडथळे हे असतातच, पण त्यांच्याशी लढण्याऐवजी त्यांच्यापासून दूर कसं राहायचं आणि आपलं यश आपण कसं गाठायचं हे आपण ठरवू शकतो. याने काय होईल तर याने तुमचा वेळ आणि तुमची ऊर्जा दोन्हीही वाचेल आणि तुम्ही सक्सेस नक्कीच प्राप्त करू शकाल. सहमत असाल तर होय स्वामी आई असे टाईप करा आणि आपल्या मनाने हारलेल्या मित्राला तुम्ही शेअर करा, कारण तुमचं एक शेअर त्याच्या मनाला उभारी देत असतं नवीन जिद्दीने, उमेदीने सुरुवात करण्यासाठी. स्वामी भक्तांनो, आपल्या आजूबाजूला, आपल्या घरामध्ये, आपल्या शेजारी पाजारी, आपल्या नातेवाईकांमध्ये, आपल्या ऑफिसच्या ठिकाणी तुम्ही जिथे जाल तिथे प्रत्येक ठिकाणी तुम्हाला मागे ओढणारे, तुम्हाला दुर्लक्षित करणारे, तुमचा प्रत्येक क्षणाक्षणाला अपमान करणारे, घालून पाडून बोलणारे खूप आहेत. पण अशा धूर्त आणि कपटी लोकांना प्रत्येकाला उत्तर तुम्ही देत बसू नका. ही जबाबदारी सर्व वेळेवर सोपवून द्या.
प्रत्येक गोष्टीला उत्तर देणं गरजेचं नाही. काही वेळ शब्दांनी उत्तर देण्यापेक्षा कृती करून दाखवणं जास्त महत्त्वाचं असतं, कारण थिअरीपेक्षा प्रॅक्टिकल अधिक प्रभावी असतं मित्रांनो, हे लक्षात ठेवा. अनेक लोक तुम्हाला चिडवतील, हिनवतील, म्हणतील तू जीवनात काहीच करू शकत नाहीस, ही गोष्ट तुझ्या आवाक्यात नाही, तू प्रत्येक वेळी फेलच होशील, तुझ्याकडून काहीही होणार नाही, तू अपशकुनी आहेस वगैरे वगैरे. या नकारात्मक गोष्टींना उत्तर आपण शब्दांनी नाही, तोंडाने नाही, तर आपल्या कामातून द्यायचं आहे. होय मित्रांनो, वेळेपेक्षा परफेक्ट उत्तर कोणीही देऊ शकत नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. वेळ प्रत्येकाची बदलत असते, आज त्याची आहे, उद्या तुमची नक्कीच येणार. ही वेळ तुम्ही जाऊ द्या, चांगली वेळ यायला वेळ लागणार नाही. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि क्षणाचाही वेळ तुम्ही न घालवता हा संदेश पाच जणांना शेअर करा आणि स्वामी आईचे आशीर्वाद तुम्ही भरभरून प्राप्त करा. स्वामी भक्तांनो, जे लोक आज तुम्हाला कमी लेखत आहेत, योग्य वेळ त्यांना त्यांची जागा आपोआपच दाखवून देणार आहे. तुम्ही फक्त शांत राहा, मेहनतीने तुमच्या मार्गावर चालत राहा, तुमचे कर्म तुम्ही करत राहा. आज जे तुम्हाला हसत आहेत ते उद्या तुमची स्तुती करतील, तुमचे गोडवे गाणार, जर तुम्ही त्यांच्या वादात न अडकता काम करत राहिलात तर. नाहीतर हीच शांतता, तुमची निशब्दता सर्वात मोठं उत्तर असेल. उत्तर द्यायचं आहे तर तुमच्या कामातून द्या, तुम्ही शांत राहून द्या. समोरची व्यक्ती आपल्याला उगीचच घालून पाडून बोलत आहे आणि आपल्याला असं हिनवत आहे आणि आपणही त्यांना त्याच पद्धतीने बोलत आहोत, तर इथे आपली मूर्खता ठरत असते. त्यांच्यात आणि आपल्यात फरक काय राहिला? आपण दोघे ते, ते दोघेही सेमच झाले ना, मग आपण त्यांच्या मार्गाले मार्गाला कशाला जायचं? ही शांतता, ही तुमची निशब्दता, हीच सगळ्यात मोठी उत्तर आहे. आपण शांत बसून सुद्धा आपलं काम करत राहिलो किंवा ते समोरचे बोलत आहेत आणि आपण एक शब्दही त्यांना बोलत नाही, तर ही सुद्धा खूप मोठी चपराक आहे त्यांना. त्यांना उत्तर द्यायचंय तर तुमच्या कामातून, तुमच्या यशातून, तुमचं यश, तुमची ओळख, तुमचं घर हीच तुमचं उत्तर असेल. लोक बोलत बोलत राहतील, लोकांचं कामच आहे बोलणं आणि नावे ठेवणं. तुम्ही फक्त त्यांना दुर्लक्ष करा, इग्नोर करा आणि आपली प्रगती करत राहा. लोक त्यांचं काम करतील, तुम्ही तुमचं काम करत राहा. कुत्रे कितीही भुंकले तरी हत्ती आपला मार्ग सोडत नाही, तो आपला आपला शांतपणे चालत राहतो. पुढच्या वेळी तुम्हाला कोणी तू काही करू शकत नाहीस असं म्हटलं तर फक्त एक स्मित हास्य करा आणि मनात म्हणा, या प्रश्नाचं उत्तर मी शब्दाने नाही तर कामाने देणार आहे. आणि त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही काम करायला पाहिजे. सहमत असाल तर स्वामी सेवा आणि मी असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका.
स्वामी भक्तांनो, बऱ्याच वेळा असं होतं की आपण आपला चांगुलपणा दाखवत असतो, आपली माणुसकी आपण दाखवत असतो आणि समोरच्याला नाही म्हणत नाही, पण ह्याच गोष्टीचा फायदा समोरचा घेत असतो. त्यामुळे नाही म्हणायला सुद्धा आपण शिकलं पाहिजे. आपली स्वतःची मर्यादा आपण निश्चित केली पाहिजे. आयुष्यात पॉझिटिव्ह राहणं जेवढं गरजेचं आहे तेवढंच नाही म्हणणं सुद्धा गरजेचं आहे. जे लोक खूप सरळ आणि चांगले असतात त्यांना सहसा नाही म्हणता येत नाही. ते कोणत्याही कामासाठी कधीही अगदी तत्परतेने तयार असतात. नंतर विचार करून दुःखी होतात की आमच्यासारखा चांगल्या लोकांसोबतच वाईट का होते. त्यामुळे कधी कधी नाही म्हणायला सुद्धा आपण शिकलं पाहिजे. माणसाने आपली मर्यादा निश्चित केली पाहिजे. मर्यादेशिवाय लोक तुमच्या दुर्बलतेचा फायदा घेतात. लोकांचं बोलणं ऐकून न ऐकल्यासारखं करा आणि गरजेनुसार वेळेनुसार नाही म्हणायला शिका. ही सुद्धा एक कला आहे. जे लोक प्रत्येक गोष्टीत हो म्हणतात ते इतरांच्या ओझ्याखाली दबले जातात आणि स्वतःसाठी जगायचं विसरून जातात. आता माझंच उदाहरण घ्या मित्रांनो, मी प्रत्येक गोष्टीला हो म्हणायचे. ती मला वाटत आहे, समजत आहे की ती गोष्ट चुकीची आहे, माझ्या फायद्याची नाही किंवा मला ह्या गोष्टीचा त्रास होत आहे, पण नको, समोरच्याला त्रास नको वाटायला, समोरचा आपला आहे म्हणून मी ती गोष्ट करत जायचे. आणि जसं जसं तो त्रास माझा वाढत गेला तेव्हा मी एक मर्यादा ठेवली आणि तिथे मी नाही म्हणायला लागले. जेव्हा मी त्यांचं काम करायचे, सगळ्या गोष्टी व्हायच्या, तेव्हा मी खूप चांगले होते. आणि मी एकदा नाही म्हटलं तर त्या सगळ्या चांगल्या कामावरती पाणी फिरलं आणि मी वाईट ठरले. मग आपण चांगलं करूनही आपल्या एखाद्या गरजेसाठी किंवा आपल्या वेळेनुसार जर आपण नाही म्हटलं तर आपण वाईट ठरतो. मग काय उपयोग हे अशा धूर्त आणि कपटी लोकांचा. आपण आपल्या पद्धतीने आयुष्य जगायचं. आता आपण म्हणतो की इग्नोर करणं एवढं सोपं नाही, पण एखाद्या गोष्टीचा विचार नाही करायचा म्हटलं तर ती गोष्ट समोर येतेच आणि आपण परत तसाच विचार करायला लागतो, जणू काही सगळे आपल्याला हरवायलाच बसले आहेत. मित्रांनो, आपल्या मनामध्ये अनेक प्रकारचे निगेटिव्ह वे विचार, पॉझिटिव्ह विचार येणे स्वाभाविक आहे, पण विचारांना कंट्रोल करणे हाच खरा खेळ आहे. त्यासाठी आपण काय करायचं तर आपण करायचं ध्यान, नामस नामस्मरण आणि योगा. योगा करा, ध्यान करा आणि भगवंताचे नामस्मरण करा. पहा, एक वेगळीच आत्मिक ऊर्जा आपल्यामध्ये संचारते आणि आपल्याला योग्य मार्गाने जाण्याचं बळ सुद्धा मिळतं, शांत राहण्याचं सुद्धा. आणि आपल्याला आपलं अंतरात्म्यात आपण डोकावतो, आपल्या स्वतःला आपण ओळखतो आणि त्यानुसार जगायला शिकतो. जो व्यक्ती स्वतःला ओळखतो, स्वतःचे स्वप्न जपतो, छंद जोपासतो, त्याला कोणाचीही गरज लागत नाही. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका.
स्वामी भक्तांनो, आपल्या आपली जी सवय आहे प्रत्येकाला हो हो म्हणायची, जर तुम्ही सगळ्यांना तुमच्या डोक्यावर बसवलं तर शेवटी तुम्हीच तोंडावर पडाल. लोक तुमचा कमकुवतपणाचा फायदा घेत असतात. इग्नोर करण्यासाठी काही विशेष करण्याची गरज नाही. फक्त शांत राहा आणि आपली ऊर्जा आपल्या कामासाठी वापरा. बुद्धिवान व्यक्ती तीच असते जी इतरांच्या नियंत्रणात न राहता आपल्या अंतर्मनाचा आवाज ऐकते. नाही म्हणण्यात कोणताही कमकुवतपणा किंवा लाज नाही. ती तुमच्या आत्मसन्मानाची ओळख आहे. फक्त तुम्ही इतरांना आनंदी करण्यासाठी या जगात आलेले नाही. तुमच्या स्वतःच्या कोणत्याही आशा आशा आकांक्षा नाही आहेत का? तुमची स्वप्न नाही आहेत का? आणि काय गरज आहे लोकांसाठी करत बसण्याची? जे आपले आहेत त्यांच्यासाठी करा ना. त्यांना जाणीव असली पाहिजे अशांसाठी करा. ठीक आहे, त्या जाणीवेची परतफेड त्यांनी नाही केली तरी चालेल, त्या उपकाराची परतफेड नाही केली तरी चालेल, पण त्या व्यक्तीला त्या गोष्टीची, त्या वेळेची, त्या परिस्थितीची आणि आपली जाणीव असली पाहिजे. हे जास्त म्हण मन महत्त्वाचं आहे. तुम्ही कोणासाठी या जगात आला आहात? जे नेहमी तुमचं वाईट करतात त्यांच्यासाठी की तुमच्या शुभचिंतकांसाठी? ज्यांच्याकडून तुमचं नेहमी नुकसान होतं अशा लोकांना नेहमीच तुम्ही इग्नोर करा आणि सोडून द्या. उंच उडायचं असेल तर तुम्ही हलकं राहा. पुढे जाण्यासाठी काय शिकणं गरजेचं आहे हे महत्त्वाचं आहे. पुढे जाण्यासाठी खूप काही सोडून देणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. होय मित्रांनो, विमानाने प्रवास करताना तुमच्याकडे मर्यादित सामान असतं का? हवेत उडायचं असतं, वजन कमी जास्त होईल आणि त्यामुळे इंधन जास्त लागेल. म्हणून आयुष्यात तुम्हाला जर खूप उंच उडायचं असेल तर सर्वप्रथम तुम्हाला हलकं व्हावे लागेल. तुम्हाला जर आयुष्यात टेक ऑफ करायचं असेल तर तुम्हाला तुमच्या डोक्यातून अशा निगेटिव्ह गोष्टी आणि निगेटिव्ह माणसांना आयुष्यातून काढून टाकाव्या लागतील. होय मित्रांनो, व्यक्तीचे त्या सर्व गोष्टी, विचार आणि सवयी तुम्ही सोडून द्यायला हवेत ज्या त्याच्या प्रगतीत अडथळा निर्माण करत असतात. कोणत्याही जड भार घेऊन पुढे जाणं शक्य नाही, ते ओझं होतं. जो व्यक्ती मनातून निगेटिव्ह विचार, काळजी आणि नको त्या गोष्टी विचार काढून टाकतो तोच आयुष्याचं उंच शिखर गाठू गाठू शकतो. त्यामुळे आजूबाजूचे लोक तुमच्याबद्दल काय बोलतात, तुमच्यावर कोण काय कमेंट करतं याकडे तुम्ही लक्ष देऊ नका. जितके विचार हलके ठेवाल तितकं जास्त उंच उडू शकाल. म्हणून सोडा त्या जुन्या भीती, जुन्या गोष्टी, त्या लोकांच्या चर्चा जे तुमच्या प्रगतीमध्ये अडथळे आणतात. स्वतःवरती विश्वास ठेवा आणि त्यानुसार तुम्ही प्रगती करा.
कितीही झालं तरी भगवंत आपल्या साथी आहे आणि आपल्याला प्रत्येक गोष्टीत तो साथ देणार आहे. फक्त भगवंतावरती विश्वास ठेवणं महत्त्वाचं आहे. जर तुमचाही तुमच्या देवावर विश्वास असेल तर होय, माझा माझ्या देवावर विश्वास आहे असे तुम्ही टाईप करा. जे आपल्या हिशोबात बसत नाही त्यांचा विचार करणे तुम्ही सोडून द्या. मग ती व-, वस्तू असो किंवा व्यक्ती, त्यांना तिथेच ओम दुर्लक्षाय नमः म्हणून सोडून द्यायचं आणि आपला मार्ग आपण पुढे चालत राहायचा. स्वामी भक्तांनो, बऱ्याच वेळा असं होतं की आपण एकदम बरोबर असतो आणि आपण ती बाजू मांडत असतो, पण तरी समोरची व्यक्ती आपलं ऐकून घेत नाही. जर तुम्ही प्रत्येक गोष्टीचं स्पष्टीकरण देत फिरत असाल तर लक्षात ठेवा, तुम्ही स्वतःला कमजोर बनवत आहात. मी असं का केलं, मी त्याला नाही का म्हटलं, मी तिथे का गेले, प्रत्येक गोष्टीचं उत्तर देणं, स्वतःला सिद्ध करण्याची ही सवय तुमची मानसिक ऊर्जा हळूहळू कमी करत असते. तुमच्यात ती एक भीती निर्माण होत असते. तुम्ही कोर्टात बसलेले नाही जिथे प्रत्येक निर्णयाचा तुम्हाला पुरावा द्यावा लागेल किंवा तुमच्या समोर असा कोणताही जज नाही की तो तुमच्या आयुष्याचा निकाल लावेल. तुम्ही एकदा निर्णय घेतला म्हणजे घेतला. म्हणूनच मौन सर्वार्थ साधनम, मौन अनेक समस्यांवर उपाय आहे. जेव्हा तुम्ही शांत राहता तेव्हा तुम्ही मजबूत दिसता. जे तुम्हाला खरंच समजून घेतात त्यांना तुमच्या शांततेतूनही उत्तर मिळतं आणि जे तुम्हाला समजून घेण्याचा प्रयत्नच करत नाहीत त्यांना तुम्ही कितीही समजावलं, कितीही जीव ओतून सांगितलं तरी ते तुमचं कधीच ऐकणार नाहीत, मानणार नाहीत आणि तुम्ही सांगितलेल्या गोष्टींवर विश्वास सुद्धा ठेवणार नाहीत. त्यामुळे स्पष्टीकरण देणं म्हणजे एका प्रकारे स्वीकृतीची भीक मागण्यासारखं आहे. आणि जेव्हा लोकांना कळतं की तुम्ही स्पष्टीकरण देता तेव्हा ते तुमचा फायदा घेतात आणि तुम्हाला पुन्हा पुन्हा ते पारखू लागतात. त्यामुळे आपली इज्जत, आपला सेल्फ रिस्पेक्ट जो आहे तो आपणच बदलायला हवा. आजपासून स्वतःला एक सवय लावा स्वामी भक्तांनो. ज्या गोष्टी समजून सांगण्यालायक नाहीत तिथे शांत राहा. एक स्मित हास्य देऊन पुढे जा. वेळ सर्वांची नक्कीच येत असते, त्यामुळे वेळेला सुद्धा तुम्ही वेळ वेळ द्या आणि आपल्या ध्येयावर आपलं लक्ष केंद्रित करा. कधी कधी मोठी लढाई जिंकायची असेल तर छोटी लढाई हरून जावी लागते. याचा अर्थ असा होत नाही स्वामी भक्तांनो की तुमची मो-, ध्येय मोठी असतील तर त्या मार्गात येणाऱ्या लहान सहान गोष्टींमुळे तुमचं लक्ष विचलित होऊ देऊ नका. आपल्या शिष्यांना गुरु हेच शिकवत असतात, व्यक्तीचं उद्दिष्ट स्पष्ट आणि स्थिर असावं. होय, ज्यांचं लक्ष मोठं असतं त्यांचा मार्गही कठीण असतो, पण ज्यांचं मन स्थिर राहतं तोच विजयी होतो. लोकांचं काम आहे बोलणं, त्रास देणं, खाली पाडणं. ते तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न करतील, तुमचे लक्ष विचलित करतील. तुमचं काम आहे तुमच्या धैर्यासाठी, पूर्ण चिकाटीसाठी प्रयत्न करणं आणि आपलं ध्येय हे प्राप्त करणं. लहान लहान गोष्टींवर तुमचा अमूल्य वेळ आणि ऊर्जा वाया घालवू नका.
जेव्हा तुम्ही मोठी स्वप्न पाहत आहेत तेव्हा अडचणी येणं स्वाभाविक आहे. मग तुम्हाला विचलित व्हायचं नाही, मागे हटायचं नाही, खंबीरपणे पुढे चालायचं आहे. लक्षात ठेवा, तुम्ही हे ध्येय गाठण्यासाठी सुरुवात केली होती. जोपर्यंत ते ध्येय साध्य होत नाही तोपर्यंत बाकीच्या गोष्टी चालतील, पण ध्येयाशिवाय आयुष्य अपूर्ण आहे. तुम्हाला जिथे पोहोचायचं आहे तिथे तुम्हाला कोणीही घेऊन जाणार नाही. तुम्हाला जास्त सरळ होऊन चालणार नाही. त्यामुळे तुम्हाला समजूतदारपणा आणि कं-, कणखरपणा तुमच्यात असणे हे आवश्यक आहे. होय स्वामी भक्तांनो, हा निसर्गाचा नियम आहे की जीवनाचा नियम आहे. जितके सरळ आणि तुम्ही साधे राहाल तितके लवकर तुम्ही तुटून जाल. या जगात कोणीच कोणाचं नाही. जे जास्त सरळ आणि भोळा बनण्याचा प्रयत्न करतो त्याला हे जग जगू देत नाही. ही एक कठोर सत्यता आहे. ही गोष्ट जितक्या लवकर तुम्ही तुमच्या डोक्यात आणि मनात बसवाल तितकं तुम्ही आयुष्य आनंदाने जगाल. समजूतदारपणाने जगायला शिका. होय, चाणक्य नीतीमध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे, साधे आणि भोळ्या स्वभावाचे लोक अनेकदा फसवणूक आणि धोक्याचे बळी ठरतात. म्हणून नेहमी सतर्क राहा आणि बुद्धिमत्तेचा वापर करायला शिका. समजूतदारपणा आणि संयमाशिवाय सरळ असणं म्हणजे स्वतःला कमकुवत बनवणं आहे. तुमच्या भल्याचा फक्त तुम्ही एकटाच विचार करू शकता, इतर लोक त्याचा विचार सुद्धा करणार नाहीत. म्हणून इतरांच्या म्हणण्यानुसार जगणं सोडून द्या आणि स्वतःच्या मर्जीने जीवनाचा मनसोक्त आनंद भरभरून घ्या. विवेकपूर्ण इग्नोर इग्नोर करायला शिकल्याने तुमचा मानसिक संतुलन टिकून राहतो. जेव्हा गरज असेल तेव्हा नकारात्मक गोष्टी आणि लोकांना नजरअंदाज करणं हे महत्त्वाचं आहे. इग्नोर करणं, अहंकार दाखवणं यात महत्त्वाचा बदल आहे. जर तुम्ही तुमचा अहंकार थोडा कणखर केलात तर तीच तुमच्या मजबूतपणाची ओळख असते मित्रांनो. होय स्वामी भक्तांनो, जर सहमत असाल तर लगेच कमेंट बॉक्समध्ये आजपासून मी माझा स्वाभिमान जपणार आहे असे तुम्ही टाईप करा. हा व्हिडिओ तुम्ही लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूची घंटी दाबा आणि हा संदेश कमीत कमी तुम्ही दहा जणांना तरी शेअर करा. आणि तुम्ही जितकं शेअर कराल तितकीच मला असेच प्रेरणादायी व्हिडिओ बनवण्यासाठी एकदम अशी स्फूर्ती येत असते आणि मी अजून मोटिवेट होत असते असे छान छान व्हिडिओ बनवण्यासाठी. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी स्वामींचरणी मनापासून प्रार्थना करते. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.